यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या कक्षासमोर एका कंत्राटी कर्मचाऱ्याने अर्धनग्न होऊन गोंधळ घातल्याने एकच खळबळ उडाली. रोहन रामटेके असे त्याचे नाव असून तो महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये पंप ऑपरेटर होता. त्याची नियुक्ती होऊन देखील त्याला केवळ अर्धाच पगार देण्यात आला. शिवाय कोरोना काळापासून त्याचे संपूर्ण वेतन थांबविण्यात आले, तसेच कुठलेही कारण न देता त्याला कामावरून कमी करण्यात आले असा आरोप त्याने केला आहे. याबाबत वारंवार तक्रारी व निवेदन देऊन देखील प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या कंत्राटी कर्मचाऱ्यांने चक्क जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षासमोरच अंगावरील कपडे काढून ठिय्या मांडला. त्याचा हा अवतार बघून जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली. दरम्यान शहर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून या युवकाला ताब्यात घेतले.
अतिशय मानसिक त्रास दिला त्यांनी मला. व्यवहारे साहेब कधी भेटत नाही मला. मी दिसलो का पळून जातात आणि कुठलाही व्यक्ती माझ्यासोबत चांगला बोलत नाही तिथला. माझा आता तसा 2 वर्षाचा पगार बाकी आहे तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजपर्यंतचा माझा पूर्ण पगार पाहिजे आहे मला, कारण का मला मानसिक त्रास देऊन काढण्यात आला आहे तिथून. मी काय सोडून नाही गेलो ते ड्युटी. मला अतिशय मानसिक त्रास दिला आहे, त्यामुळे मला 2020पासून तर आजपर्यंतचा पूर्ण पगार लागेल अशी माझी त्यांना मागणी आहे. ESI, PF सर्व लागेल. मला ड्युटीवर पुन्हा रुजू करून घेण्यात यावं आणि ज्या कर्मचाऱ्यांची पिळवणूक झाली आहे त्या कर्मचाऱ्यांना सर्व किमान वेतन दराने ESI, PF सर्व देण्यात यावं.